राधे राधे. आज जो व्हिडिओ आहे तो फार महत्त्वाचा आहे. पुढचं वर्ष तुमचं कसं जाईल त्याच्यावर थोडासा अगदी डिटेलमध्ये नाही, पण सर्वसाधारण ज्यांचे जे आकडे आहेत त्याप्रमाणे नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि फायदेमंद होईल असं माझी खात्री आहे. तर पहिलं ज्यांना माहिती आहे त्यांचं तर ठीक आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे मुलांक आणि भाग्यांक कसा काढायचा, तर त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगते की तुमचं जी जन्मतारीख आहे, म्हणजे आता समजा माझी आहे 8, म्हणजे 8/3/1955 ही जर माझी जन्मतारीख आहे, तर 8 हा माझा मुलांक आहे. कळलं की नाही? आता तुम्ही म्हणाल की आमची तर 10 आहे किंवा 11 आहे, तर त्या लोकांनी काय करायचं, 10 असेल तर 10 म्हणजे 1 + 0 म्हणजे तुमचा मुलांक 1 आहे. 15 असेल तर 1 + 5 म्हणजे तुमचा मुलांक 6 आहे. पण 23 असेल, नाही थांबा जरा मोठा आकडा घेते, म्हणजे हां 8 आणि 28 असेल तर 2 आणि 8 10 होतात, तर 10चं परत एकेरी आणायचं, म्हणजे 10 म्हणजेच 1 + 0 तुमचा मुलांक 1 आहे. कळलं? 31पर्यंत असं असतं, तुम्हाला माहितीच आहे. 31 असेल तर 3 + 1 तर 4 येतो, पण ते 28 29 त्यांचे परत 2 आकडे येतात, म्हणून त्यांचा परत एकेरी नंबर करायचा. आणि भाग्यांक म्हणजे तुमची पूर्ण तारीख, म्हणजे माझी समजा 8/3/1955 आहे, तर माझं पूर्ण 8 + 3 + 1 + 9 + 5 + 5 असा माझा पूर्ण करायचा आणि त्याचा एकेरीवर आणायचा, तो असतो भाग्यांक. आज मी प्रत्येक आकडा आहे जो प्रत्येक म्हणजे 1 2 3 4 9 पर्यंत, 10 आला की परत 1 होतो, त्यामुळे 10च्या पुढेची गरज नाही, ते 1 ते 9 मध्ये येतातच. तर आणि का म्हणजे पुढच्या वर्षाचं महत्त्व काय तुम्हाला माहिती आहे का? 2026 त्याचा एकत्र तुम्ही केलं तर 10 येतो. 10 म्हणजे 1 + 0 = 1, म्हणजे पुढचं पूर्ण वर्ष हे सूर्याचं आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला कसं काय आपलं वर्ष साधारण अंदाजे म्हणजे असं म्हणून मी सांगते. आणि त्याचं हे काय आहे म्हणजे समजा सूर्य चांगला नसेल तर तुम्ही काय थोडेफार काय तुम्हाला त्रास होतात आणि ते जाण्यासाठी काय थोडेफार उपाय करू शकता हे मी सांगणार आहे. हे आफ्टर ऑल तुमच्या विश्वासावर आहे, प्रत्येकाचा विश्वास वेगवेगळा असतो, पण हे ऐकायला खूप छान आहे, मजेशीर वाटतं मला पण. मी हे सगळं करते ते, त्यामुळे मी विचार केला की तुमच्यापर्यंत हे पोचवावं. आता एक नंबर हा सूर्याचा असतो. तर सूर्य म्हटल्यावर तुम्हाला सांगायलाच नको, सूर्य म्हणजे हा प्रकाशमान असतो, राजा, किंग, अथॉरिटी, हे सगळे त्या लोकांचा गुण असतात. तुम्ही चेक करा तुमच्यात आहेत का हे गुण, कळलं की नाही. आणि सूर्य जर का कमजोर असेल, म्हणजे का जरा हे असेल, एक मिनिट, सूर्य जर का कमजोर असेल तर तुम्हाला काय काय होऊ शकतं ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे हार्टचा प्रॉब्लेम होतो, हाडांचा प्रॉब्लेम येऊ शकतो, मायग्रेनचा प्रॉब्लेम, कारण सूर्य हा म्हणजे टॉपवर असल्यामुळे हे काय काय केसांचे प्रॉब्लेम, डोकेदुखी, कळलं की नाही. आणि तो उजव्या डोळ्याचा हे आहे सूर्य, म्हणजे त्यामुळे डोळ्याचा प्रॉब्लेम, BP problem येऊ शकतो जर का तुमचे सूर्य कमजोर असेल तर. आणि समजा तुम्हाला सूर्य कमजोर आहे तर तुम्हाला त्याचे उपाय काय करायचा, तर सूर्यनमस्कार, सूर्याला अर्घ द्यायचा, आणखीन सूर्याचं म्हणजे तेच सूर्य, ओम सूर्याय नमः हा जप करायचा. हे झालं सूर्याचं. मी आदनमधनं बघते कारण त्याचं मला उपाय पण सांगायचे, त्याच्यामुळे काय काय होतं पण सांगायचे आणि त्याची विशेषता पण सांगायची. त्यामुळे एवढं माझं पाठ नसल्यामुळे मधनं मधनं मला बघायला लागणार आहे. दुसरा आकडा ज्यांचा आहे, कॅल्क्युलेशननी दुसरा येऊ दे, हे ह्यांनी दुसरा येऊ दे, तुमच्या डायरेक्ट दुसरा, जसा माझा आठवा आहे त्याच्यात कॅल्क्युलेशनची गरज नाही तसा तो म्हणजे चंद्र. चंद्र म्हणजे आई, चंद्र म्हणजे इमोशन, चंद्र म्हणजे पाणी, चंद्र म्हणजे शांतता, चंद्र म्हणजे सगळं छान, शांत. आणि हे तर पण ते तो जर का म्हणजे खराब असेल चंद्र, तर तो काय करायचं, तर त्याच्यासाठी चंद्राचा उपाय तुम्हाला काय होतं बघा, पाणी आहे, शांतता आहे, थंड आहे, चंद्र आहे, त्यामुळे काय होतं, सर्दी खोकला खूप होतो, खोकला जास्त असतो, लंग्सचे प्रॉब्लेम जास्त असतात, हा कळलं की नाही. आणि सायनस वगैरे असे आजार तुम्हाला होतात. मन असं चंचल, कारण मूड स्विंग फार होतात कारण चंद्राच्या कला पण कमी जास्त होतात, तसे तुमचे मूड्स पण स्विंग होतात फार, हे लक्षात ठेवायचं. आता चंद्राचं जर का तुमचा कमजोर वाटत असेल तर तुम्ही शंकराची पूजा करायची, हातात चांदीचं खडं किंवा गळ्यात किंवा कानात असं चांदीचं घालावं. काहीच नाही जमलं तर चांदीच्या भांड्यामधनं पाणी प्यावं, हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरा आता गुरु, तिसरा म्हणजे तिसरा ज्यांचा अंक असेल, आकडा असेल तो गुरु. आता गुरु म्हणजे काय, गुरु म्हणजे टीचर, गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे देवांचा देव गुरु मानतात की नाही. तर त्यामुळे मेन म्हणजे काय करायचं गुरुचं म्हणजे ना माणसांचा आदर, मोठ्या माणसांचा तुम्ही खूप आदर करायचा आहे, कारण गुरु म्हणजे देव असतो, त्यामुळे मोठ्या माणसांचा तुम्हाला आदर करायचा आहे. आणखीन तुम्हाला कुठले कुठले आजार होऊ शकतात, तर श्वासाचा आजार होऊ शकतो तुम्हाला, नंतर पोटाचे आजार, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि ना गुरु म्हणजे तिसरा नंबर गुरु असलेली माणसं थोडी जाड असतात, कळलं की नाही. लिव्हरचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात तुमचे, नंतर डायबेटीस होऊ शकतो तुम्हाला, जॉन्डिस किंवा म्हणजे हे सगळ्यांना हे होतात किंवा असतात नाही, की साधारण ह्या नंबरात ह्यांचे हे आजार आहेत, ह्या नंबरात हे आजार होऊ शकतात, होतातच असं नाही. आपण जर आपली आजकाल सगळे हेल्थ कॉन्शियस खूप आहेत, त्यामुळे असं काय होतं, पण साधारण ते त्यांनी कॅटेगराईज केलं आहे बघून अभ्यास करून की ह्याचे हे, ह्याचं हे, असं त्याप्रमाणे ते त्यांनी केलं आहे. तर तुम्ही आता समजा तुम्हाला वाटत असेल की तुमचा गुरु जरा कमजोर आहे, की काय करायचं त्यांनी, तर गुरु जर कमजोर असेल तर ना मोठ्या माणसांचा आदर करा, गुरूंचा आदर करा. आणि ना हळद, बघा हे मी जे सांगते ते विश्वास असेल तर करा. पाण्यात थोडीशी हळद घालून आंघोळ केली तर गुरु शांत होतो. पिवळ्या वस्तू म्हणजे डाळी, तुरीची डाळ, मुगाची डाळ अशी जरा गुरुवारी दान केली तर तुमचा गुरु शांत होतो, कळलं का. आता आला राहू, चौथा नंबर राहूचा असतो, कळलं की नाही. राहू म्हणजे आणि तो सूर्य यावर ते पुढचं वर्ष सूर्य आहे, तर सूर्याबरोबर राहू म्हणजे तुम्हाला माहिती आहे सूर्या आणि राहूचं क्रॉस आहे, त्यामुळे एवढा काही म्हणजे त्यांचं जरा त्रासाचाच दिवस जाणार. माझा पण राहू येतोय म्हणून म्हणजे मला माहिती आहे ते हे राहूचं, ते थोडे त्रासाचं, पण हे लोक ना आउट ऑफ बॉक्स नेहमी विचार करतात, वेगळा विचार करतात, चांगला विचार करतात, असं आहे. तर फक्त तुम्ही म्हणजे जास्त कुणाच्या वाटेला जाऊ नका, म्हणजे तुम्हाला ते प्रॉब्लेम येणार नाही तसे कुठले. हे राहूचं वैशिष्ट्य, कळलं की नाही. आणि त्यांचे आजार पण कळत नाहीत, या राहूच्या लोकांचे <laughs> आजार पण काय आहेत ते कळत नाहीत, कारण राहू म्हणजे सस्पेन्स, राहू म्हणजे ॲग्रेसिव्ह असं आहे, तुम्हाला माहिती आहे सगळं सस्पेन्स. नंतर त्यांना झोप कमी असते, राहू ज्यांचे असतात ते त्यांची झोप कमी असते. पाठीचे प्रॉब्लेम, पाठीचं दुखणं खूप असतं ह्या लोकांना, कळलं की नाही. ॲलर्जी होण्याची शक्यता असते. नंतर त्यांना ना पाईल्सचा प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. ही सगळी शक्यता आहे. हा, तुम्ही लगेच असं नका समजू अरे बापरे आता मी काय करू, असं काही नाही. तुम्हाला हे मुख्य म्हणजे राहूचं जे मी वाचलं आहे ते मी तुम्हाला सांगते, याच्या पेक्षा प्लस जे माझा आणि की तुमचे ना बाथरूम म्हणजे हे जे असतं स्वच्छ ठेवायचं बाथरूम वगैरे, हे अतिशय घर स्वच्छ ठेवा म्हणजे राहू शांत असतो. आणि आपल्या हाताखाली जे काम करतात म्हणजे आपल्या घरी असलो तर आपल्या हाताखाली ज्या बायका स्वीपर वगैरे जे येतात त्यांना अपमान करायचा नाही तर राहू खराब होतो, हे लक्षात ठेवा. कुणाचाही तुम्ही अकारण अपमान केलात तर तुमचा राहू खराब हे समजूनच चाला. त्यामुळे राहू शांत ठेवायचा तर हे सगळं फार सांभाळायला लागतं. आणि असं म्हणतात, आता बघा तुमच्या घरी जे येतात त्यांना ना ते जे स्पेशली तुमचं बाहेरचं जे साफसफाईला येतात, घराच्या बाहेर ज्या स्वीपर असतात त्यांना जर का पोळी बिळी खायला घातलीत तर राहू शांत होतो. म्हणून मुळात राहू शांत होतो. तुमचं घर शांत ठेवा, घरच्यांना आदर करा आणि कोणाचा अकारण अपमान नाही केला तर राहू तसा पण शांत होतो. पण हे जर केलं तर नक्कीच कुठली वाईट गोष्ट नाही आहे. आता 5वा नंबर आहे बुधाचा. न्यूमरॉलॉजीप्रमाणे मी हे सगळं सांगते हं. आता बुधाचा म्हणजे बुध आणि सूर्य, पुढचं वर्षी सूर्य आहे, तर असं म्हणतात की बुध आदित्य योग हा फार चांगला आहे. म्हणजे बुध ज्यांचा 5 नंबर आहे, जे ज्यांचा नंबर बुध आहे तर ते खूप म्हणजे छान जीवन जगतील. पुढचं वर्ष त्यांचं खूप चांगलं जाईल. कारण काहीतरी नवीन चालू करा पुढच्या वर्षी. ज्यांचा 5 नंबर आहे त्यांनी काहीतरी नवीन जर चालू केलं, तुमचं बुध म्हणजे कम्युनिकेशन स्किल आणि बिझनेस हे फार चांगलं आहे. त्यातून सूर्याची योग असल्यामुळे आधी बुद्ध आदित्य योग असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही जे कराल ते तुमचं चांगलंच होणार. आणि काहीतरी नवीन हे करा, चांगलं करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदाच होईल. आता त्यांना साधारण काय कसला त्रास होऊ शकतो ते मी सांगते तुम्हाला. बुधाला की त्यांचं याद म्हणजे मेमरी रिलेटेड प्रॉब्लेम म्हणजे खूप प्रेशर घेऊन काम करतात, तर ते जरा शांत राहिलं पाहिजे. दातांचे प्रॉब्लेम ह्यांना येऊ शकतात, ज्यांचा 5 नंबर आहे, ज्यांचा बुध आहे त्यांचा नर्वस सिस्टीमचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, स्किनचे प्रॉब्लेम येऊ शकतात, सर्दी खोकला हे तर फारच होऊ शकतं त्यांना. कळलं की? आणि ते असं म्हणतात की बुधवारी या लोकांनी ना हिरव्या रंगाचे मूग दान करावेत असं म्हणतात. तर हे तुमच्यावर आहे की तुम्हाला काय आवड असेल, हे जर का विश्वास असेल तर नक्की करा. त्याने तुमचा हा जो आहे बुध तो शांत होतो.
सहावा शुक्र. शुक्र म्हणजे छान चोखी, शुक्र म्हणजे विलासता, शुक्र म्हणजे आवड, खूप छान अत्तर बित्तर, छान कपडे, सगळं चांगल्याची आवड असते शुक्राची, कळलं की नाही. आणि तो पण शुक्र आज पुढचं वर्ष सूर्यासरच असल्यामुळे शुक्र आणि सूर्य क्रॉस असतो, त्यांचं फारसं हे करत नाही. पण तुम्हाला खूप मेहनत करायला लागते, कशातही यश येतं, कळलं की नाही. पांढऱ्या फुलांनी किंवा दुधाने शंकराला जर का तुम्ही पूजा केली, तुमचे नमस्कार केला शुक्रवारी जाऊन, तर तुमचा शुक्र पण शांत राहू शकतो. आणि एक ना उपाय सांगितला आहे, तुमचा जर विश्वास असेल, तुमचा जर शुक्र जरा कमजोर असेल, आणि हे जे ज्यांचा विश्वास आहे ना त्यांनी ह्या गोष्टी मी ज्या आत्ता सांगणार त्या कधी कोणी केल्या तरी त्याचा फायदा होईल. साऊथ ईस्ट म्हणजे साऊथ म्हणजे काय हो? दक्षिण पूर्व दिशेला ना कॉपरचा तुपाचा जर दिवा लावला तर तुमचं छान होतं सगळं आणि शुक्र शांत होतो आणि तुमच्या घरात म्हणजे संपत्ती मुबलकता येते असं म्हणतात. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हे जरूर करा. तर मी आपलं ते विश्वास ज्यांचा आहे त्यांच्यासाठी हे सांगते. आणि शुक्र तर शुक्र त्यांचे ना म्हणजे आता शुक्र म्हणजे शुक्राणू म्हणजे पुरुषांच्या ह्याच्याशी आणि जननेंद्रिय ह्या सगळ्याशी कनेक्ट असल्यामुळे रिप्रोडक्शनला जर का तुमच्या प्रॉब्लेम असेल किंवा डायबेटीज, युरिनरी इश्यूज असू शकतात, कळलं की नाही. ज्यांचा शुक्र कमजोर आहे त्यांच्या तोंडाला पिंपल्स खूप होतात, किडनी थोडी खराब असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे सगळे जे मी शुक्राचे उपाय सांगितले ते नक्की करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. आणि खूप खूप मेहनत करायला पाहिजे. आणखीन पांढरं मी सांगितलं की शंकराला पांढऱ्या फुलांनी किंवा दुधाचा अभिषेक करून मस्त मनापासून पूजा. खरं म्हणजे ही पूजा हे महत्त्वाचं आहे शुक्रासाठी. आता सातवा म्हणजे केतू, कळलं का? केतू म्हणजे इन्व्हेन्शन, नवीन आविष्कार करायचं त्यांना फार आवड आहे. आणि ह्या लोकांनी अध्यात्म, केतू म्हणजे डिटॅचमेंट, केतू म्हणजे अध्यात्म. त्यांनी गणपतीची पूजा दुर्वा व्हाव्यात आणि गणपतीची पूजा करावी, ते फार चांगलं असतं. आणि गणपती स्तोत्र वगैरे म्हणावं आणि मुख्य म्हणजे दानधर्म करावा, त्याच्यामुळे त्यांचा केतू शांत होतो. आता केतूचं मी हे सांगते, साधारण आजार मी उपाय सांगितले तुम्हाला, गणपतीची पूजा दुर्वा वाहून वगैरे, कारण हायपर टेन्शन त्यांना असतं, घशाचे आजार होऊ शकतात त्यांना, थायरॉईड वगैरे इश्यू होऊ शकतात.
कळलं? युरिन इन्फेक्शन पण होऊ शकतं आणि हार्ट इश्यू होऊ शकतात केतूवाल्यांना, BP issue हे येऊ शकतं, जे केतूचं मी सांगते. आता शनी, 8वा शनी माझा आहे, 8 नंबर माझा जन्मच 8चा आहे. तर शनी म्हणजे शनी आणि सूर्याचं पण काही जमत नाही, तुम्हाला माहितीच आहे. सूर्याचा मुलगा शनी, पण ते काय असं असल्यामुळे सूर्याचं आणि शनीचं एवढं खास जमत नाही. तर ती जी रेमेडी आहे ती ज्यांचा विश्वास असेल त्यांनी करा, की 8 जणांना ना जेवायला घालायचं संडेला, कळलं की नाही. 8 जणांना जर अनाथ आश्रमात जाऊन किंवा कुठे जर का तुम्ही खायला घातलं तर तुमचा शनी चांगला होतो. आणि शनिदेवाची पूजा करायची, काळे तीळ दान करायचे, काळे कपडे दान करायचे, काळे कपडे जमलं तर घालायचं आणि मारुती स्तोत्र म्हणायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते शनी शांत करायचं तर तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं. तर आता त्याचे आधार कार्डले ब्लड इन्फेक्शन म्हणजे ब्लड प्रेशर, लंग्स इश्यू, नंतर हेअरफॉल तो भरपूर होतो आहे माझा, पाईल्स आणि टीथ प्रॉब्लेम, हे सगळे मला येतातच आहेत, मला माहिती आहे. <laughs> आणि आम्ही दर शनिवारी मारुती स्तोत्र, नंतर हनुमान चालिसा, रामरक्षा असं सगळंच म्हणतो. आम्ही जिथे जाते तिथे मुद्दामून जाते मी शनिवारी, आणि खूप छान वाटतं मेन म्हणजे हे म्हटल्याने. आणि अन्य म्हणजे नाहीतरी माझा 8वा नंबर ते शनीचंच आहे, तर तो अनुकूल आहे की नाही त्याच्यापेक्षा आपल्याला रोजच्या रोज देवाचं करायला मिळतं याच्यात मला जास्त आनंद आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याची रेमेडी. आता शेवटचा मंगळ, 9 नंबर ज्यांचा आहे त्यांचा मंगळ आहे. आणि हा तो मंगळासाठी पुढचं वर्ष अत्यंत चांगलं आहे, कळलं की नाही. कारण तो मंगळ हा सूर्याचा दोस्त असल्यामुळे, कळलं की नाही. आणि रामाची पूजा करा. फक्त हे लोक खूप ॲग्रेसिव्ह असतात, खूप लगेच राग येतो, त्या सगळ्यावर तुम्हाला कंट्रोल केला पाहिजे. म्हणजे तुमच्यासारखं तुम्हीच बेस्ट. मारुतीची पूजा केली पाहिजे, रामाचं नाव सतत घ्या. आणि गुस्सा म्हणजे राग, आणखीन रागावर तुमचा कंट्रोल पाहिजे. आणखीन ॲग्रेशन, जिकडे तिकडे धावायची गरज नाही प्रत्येक ठिकाणी. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही साधारण त्या 9 नंबरला काय काय आजार असू शकतात.
तुमची हेल्थ कॉन्शियस असाल तर ते काही येणारच नाही, कळलं की नाही. पण समजा असले तर मग मी तुम्हाला उपाय सांगितले काय करायचे ते, कळलं. ब्लडचे इश्यू येऊ शकतात, ट्यूमर्स वगैरे होऊ शकतात, हाय फिवर होतो, कळलं की नाही. नंतर हार्मोन्स जरा कमी जास्त होऊ शकतात, मसलचे प्रॉब्लेम्स होतात, सर्जरीज होऊ शकते, कळलं की नाही. आणि स्किन इश्यूज होतात. आता गुरुच्या बाबतीत मी तुम्हाला सांगू का, गुरुचं शांत करायला सगळ्यात एक महत्त्वाचा जो मला आत्ता आठवला म्हणून आत्ता सांगते की कोणाला काही कबूल केलं तर ते करा, नाहीतर गुरु खराब होतो तो तुम्ही मग कुठलाही उपाय नाही. समजा एखाद्याला सांगितलं की मी तुला शिकवीन, एखाद्याला तुम्ही प्रॉमिस केलं की मी तुला पैसे देईन, एखाद्याला प्रॉमिस केलं, what ever you promise, ते केवळ आपलं काम साध्य होण्यासाठी करू नका. कारण तुमचं प्रॉमिस केलेलं जर तुम्ही ते पूर्ण केलं नाहीत तर तुम्हाला त्याचा त्रास होणार. मग गुरुचे किती उपाय केले तरी जोपर्यंत ते तुम्ही कार्य करत नाही तुम्हाला तुमचा गुरु शांत होणार नाही. हे महत्त्वाची टीप. बाकी व्हिडिओ जरा मोठा झाला. राधे राधे.